मराठवाडास्तरीय आंतरशालेय वादविवाद स्पर्धेच्या ढाल विजयाचा मानकरी ठरला लालबहादूर शास्त्री विद्यालयाचा संघ. कमला नेहरू विद्यालयाचा संघ उपविजेता. मराठवाड्यातील सुप्रसिद्ध व ऐतिहासिक स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या मराठवाडास्तरीय आंतरशालेय वादविवाद स्पर्धेचे पंचेचाळीसावे वर्ष आहे. एकूण शेहेचाळीस संघातील ब्याण्णव स्पर्धकांनी सहभाग घेतला. दोन दिवस चालणाऱ्या स्पर्धेचा समारोप बक्षीस वितरणांनी झाला. सोहळ्यासाठी मंचावर अध्यक्षस्थानी भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्रजी आलुरकर उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी खासदार डॉक्टर श्री शिवाजीराव काळगे, विशेष उपस्थितीत अविनाश तळणीकर, बाबुराव आडे, मधुकरराव वट्टमवार, शंकरराव लासुणे, सतनप्पा हुरदळे, व्यंकटराव गुरमे, डॉक्टर प्रशांत राजूरकर, संतोष कुलकर्णी, अंजलिताई नळगीरकर, ॲडव्होकेट शिवाजी बिराजदार, मुख्याध्यापक बालासाहेब केंद्रे, अंकुश मिरगुडे, श्रीपाद सीमंतकर, अमोल निडवदे हे उपस्थित होते. याप्रसंगी परीक्षक प्राध्यापक दुष्यंत कटारे व ॲडव्होकेट राजा कदम यांनी मनोगत मांडले. प्रमुख पाहुण्यांच्या मार्गदर्शनात खासदार शिवाजीराव काळगे यांनी सुसंस्कृतपणा व गरजू विद्यार्थ्यांना विद्यादान करणे हे या वादविवाद स्पर्धेच्या संकल्पनेतून दिसून आले असे मत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपात डॉक्टर सुरेंद्र आलूरकर म्हणाले, वक्तृत्व कसे असावे, नवीन नवीन गोष्टी आत्मसात करून जबाबदारी पार पाडत जाणे, अनुभव घेणे अशा गोष्टी अशा स्पर्धेतून प्राप्त होत असतात. अपयश पचवण्याची तयारी असावी, स्पर्धा जरूर असावी पण त्यात संवेदना असावी. स्पर्धेच्या विषयाची उंची वाढविल्याबद्दल विद्यालयाचे कौतुकही केले. या मराठवाडास्तरीय आंतरशालेय वादविवाद स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे बक्षीस ढाल आणि अकरा हजार रुपये पारितोषिकाचे मानकरी ठरला आहे लालबहादूर शास्त्री विद्यालयाचा संघ, तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस आठ हजार रुपये पारितोषिकाचे मानकरी ठरले आहे अहमदपूर येथील कमला नेहरू विद्यालय संघ उपविजेता ठरला आहे. तृतीय श्री किशन सोमानी विद्यालय लातूर, सर्व चतुर्थ संघ पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाला दैठणा तालुका जिल्हा परभणी व सर्व पंचम संघ छत्रपती शिवाजी विद्यालय दांडेगाव तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली हे मानकरी ठरले आहेत. ग्रामीण मुलीत प्रथम आरती मोकल, द्वितीय सृष्टी सूर्यवंशी, तृतीय वैष्णवी मुळसे मुसळे, चौथी सुदेशना साळुंके, पाचवे बक्षीस वसुंधरा गोरे यांनी प्राप्त केले. ग्रामीण मुलात सर्वप्रथम तन्मय जैन, द्वितीय कल्याण कच्छवे, तृतीय यशराज कच्छवे, चौथा ज्ञानेश्वर बिरादार, पाचवा कृष्णा सोनवणे. शहरी मुलीत प्रथम निकिता राजगुरू, द्वितीय सायली कुलकर्णी, तृतीय अक्षरा दुरुगकर, चौथी गायत्री जाधव, पाचवी संस्कृती पिसाळ. शहरी मुलात प्रथम पुष्कर जाधव, द्वितीय हर्षल चव्हाण, तृतीय शुजाउद्दीन काझी, चौथा भीमाशंकर आरदवाड, पाचवा आलोक कीर्तने हे स्पर्धक विजयी झाले आहेत. या विजयी विद्यार्थ्यांना अनुप साळुंके माजी विद्यार्थी यांनी भेटवस्तू देऊन त्यांचा आनंद द्विगुणित केला. या स्पर्धेचे सूत्रसंचालन अनिता मुळखेडे यांनी केले, तर अहवाल वाचन स्पर्धा प्रमुख एकनाथ राऊत, सांघिक पद्य प्रीती शेंडे, स्वागत व परिचय अनिता येलमटे, निकाल वाचन माधव मठवाले, विजेता संघ मार्गदर्शक अंबिका पारसेवार, वैयक्तिक गीत बालाजी पडलवार, आभार आशा गौतम तर जान्हवी देशमुख यांच्या कल्याण मंत्राने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपमुख्याध्यापक अरुण पत्की, पर्यवेक्षक कृष्णा मारावार, किरण नेमट, स्पर्धा प्रमुख एकनाथ राऊत, सहप्रमुख अनिता मुडखेडे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.